सावित्रीबाई फुलेचा. तुम्हाला अगोदर माहिती सांगितलं मी, आज तुम्हाला सांगतो. आज एक अजून सांगितलं दिनविशेष. दिनविशेष काय सांगितलंय? काय सांगितलंय दिनविशेष? बालिका दिन, बरं का. आता आपण काय करायचं, अठराशे एकतीस पर्यंत जायचं. आता कुठे जायचं? अठराशे एकतीस मागं जायचं. आता दीडशे दोनशे वर्ष मागं जायचं, बरं का. परत परत मागं जायचं. त्यावेळेला काय होतं, कसं होतं तुम्हाला सांगतो. आताचा दिसते का तुम्हाला मोबाईल? त्या मोबाईलमध्ये की नाही जवळजवळ पंधरा फूट वीस फुटाच्या जवळचा कॅमेरा, वीस फुटाच्या जवळचा कॅमेरा म्हणजे काय, दूरची वस्तू आपल्याला काय करता येते, झूम करून जवळ आणता येते. पण त्या काळात कॅमेरा नव्हता, बरं का. त्यांचा एकच फोटो आहे, जो फोटो अशा स्वरूपात आहे, जरा कलाकारांनी चांगलं केलंय, पण ओरिजिनल फोटो असाच आहे. तो कधी कधी येतो. ह्यांच्यासोबत एक दुसरी बाई होती, त्यांचं नाव काय होतं? फातेमा बाई. काय नाव होतं? आता या दोघींनी काय केलं सांगतो तुम्हाला. आजच्या बोधकथेमध्ये हेच घ्यायचं. सावित्रीबाई फुलेचं वय किती होतं? नऊ वर्षाचं. किती होतं? आता नऊ वर्षाचं कोण आहे आपल्या इथे गावामध्ये? शाळेत कोण आहे नऊ वर्षाचं? बरं का, आपलं आपलं कल्पना करायचं. आणि त्यांचा नवरा कोण? क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुले. यांचं वय किती होतं? बारा वर्षाचं. बघा आता. आणि हे काय करायचे? हे फुल विकायचे.
तिसरीचा मुलगी आणि सहावीचा मुलगा.
काय विकायचे? फुल विकायचे. फुलं विकण्याचा धंदा लय मोठा होता त्यांचा, बरं का, खूप मोठा धंदा होता. आता अजून गमती सांगतो. फुलं विकता विकता त्याचा संपर्क यायचा इंग्रज अधिकाऱ्यासोबत, मिशनरीसोबत, जे इंग्रजी बोलत होते. काय बोलत होते? इंग्रजी बोलत होते. आणि मग ह्यांनी इंग्रजी शिकत शिकत काय सांगितलं, आपण शाळा काढू, शाळा काढू. मग शाळा कशी काढायची, कुणासाठी काढायची, ठरलं यांचं. संध्याकाळी घरी आले, संध्याकाळी घरी आले काय करायचं, घरी आलं की समजावून सांगायचं. शेतामध्ये म्हैस घेऊन जायची. काय घेऊन जायचं? म्हैस घेऊन जायचं. म्हशीला कडबा टाकायचा आणि दोघं जण जेवायला बसायचे. जेवायला बसलं की चिंदूक काढायचं, त्या चिंदकामध्ये भाकरी, इकडल्या बाजूला हिरवी चटणी, अजून काय असेल वांग्याचं भरीत असेल की त्यांचं त्याला माहीत का ती. आता काय करायचं, खाली जी माती होती काळी माती, त्या काळ्या मातीमध्ये काय करायचं, रेषा ओढून सांगायचं, हे बघ ही बाराखडी कोणती आहे, अ, हे काय क, याला काना दिल्यास काय होते का, वेळाने दिल्यास काय होते गु, काय होते.
वेलांटी दिल्यास काय होते? कू होत नाही का? मग कसं कू म्हणलं पहिल्या सुरूला? हा, हे असं समजावून सांगत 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 सावित्रीबाई फुलेला शाळा शिकवली आणि तिला सांगितलं, आता काय कर तू, मुलींना शिकवायला चालू कर. अगोदरच्या काळामध्ये जर एखाद्या बाईचा मुलगा मध्येच वार नवरा वारला तर त्या बाईने काय करायचं, त्या नवऱ्यासोबतच त्या नवऱ्यासोबतच त्या लाकडं असतील का नाही, असतील का लाकडं, त्याला काय म्हणतात, सर म्हणतात का नाही? कोणी गेलं का मातीला कोणाच्या आतापर्यंत? इथं गावात बघितलं का मसराड्यामध्ये तुम्ही बघितलं का माणूस जाळताना? माणसाचं मडं ठेवतात, त्याच्यावर ठेवतात लाकडं आणि वरून ठेवतात कापूर, पुन्हा टाकतात राखेल, पुन्हा पेटवतात, ते जळून जाते. पण अगोदर कसं होतं त्या काळामध्ये, जर एखाद्या बाईचा नवरा मेला काय करायचं, त्याच बाईनं त्या मेलेल्या माणसाच्या लाकडाच्या वर झोपायचं आणि तिला जिवंत जाळायचं. कळलं का नाही? नाही. जर ती थोडीशी म्हातारी झाली असेल वयानं तर तिला काय करायचं, टकलं करायचं. म्हणजेच काय, केशोपन. काय म्हणायचं त्याला? म्हणजे त्या बायाला इतकी बंधनं होती, फक्त स्वयंपाकघरात राहायचं, पुढे नाहीच. श्रीमंत घरचे असू अजून कुठले असू, हे सगळं हेरलं कोण? महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेनं. आणि मग शाळा काढायची ठरली. शाळा काढायची कुठं? शेतामध्ये काढायची का? कुणीच येत नाही. म्हणून त्या कोपऱ्याचं ह्या कोपऱ्याचं कोपऱ्याचं अंतर बघितलं, निघाले लगेच. शाळा कुठं काढायची? मग भिडे नावा, आडनाव काय? भिडे. एक आडनाव भिडे. आपल्या इथं आडनाव कसे आहेत? आहेत का नाही? जाधव आहेत, साळुंके आहेत, पवळे आहेत, चुडके आहेत, बिराजदार आहेत, गावकरी आहेत का नाही, मोरे आहेत, आहेत का? तसं भिडे नावाचा आडनाव असलेला एक माणूस, त्याने काय म्हणलं, माझ्या वाड्यामध्ये तुम्ही काय करा, मुलींसाठी बायांसाठी शाळा चालू करा. मग पहिल्या विद्यार्थी किती आल्या होत्या? किती मुली होत्या? पाच. पाच मधल्या होत्या एक ब्राह्मणाची आणि तीन होत्या मराठ्याच्या आणि आणखीन एक कोण्या जातीची माहिती नाही मला. निघाल्या त्या तिथे यायच्या आणि ही मॅडम निघायची. ही मॅडम म्हणजे कोण? सावित्रीबाई फुले, हेडमास्तरीन. निघायचे रस्त्यानं. रस्त्यानं निघाल्यास काय करायच्या, त्यांनी दोन साड्या घ्यायच्या सोबत. एक साडी शाळेत ठेवायची, एक साडी अंगावर. दोन साड्या कशासाठी? आता दोन साड्या कशासाठी सांगतो मला मी. घरातून निघाल्या सावित्रीबाई निघाल्या की त्यांच्या अंगावर लोक काय करायचे, लई निघाल्या प्रथा, लोकांच्या बाया शिकवायला, शहाणं करायला, पाप लागायचं लोकांच्या बाया शिकवल्यास, बाया नीट राहायच्या नाहीत शिकल्यावर शाळा, असं म्हणून काय करायच्या, तिच्या अंगावर शेण टाकायच्या, टमाट टाकायच्या, कोण कोण चपला फेकायच्या.
सगळं अंग घाण झालं. ती जायच्या तिथं साडी बदलायची, पुन्हा शिकवायचं. हे असं काम त्यांचं दररोज चालायचं, दररोज विरोध करायचं. कोण ना कोण कोण ना कोण यायचं. एक दारुडा आले कशी आणि घाण घाण शब्दामध्ये सावित्रीबाई फुलेला बोललेलं. सावित्रीबाई फुलेने काय केलं? काय केलं नाही. त्याला जवळ घेतलं, गचांडी धरली, दोन लगावले धरून, दोन लगावले त्याशी, आणि त्याशीपासून त्यांच्या वाटेला कुणीच आलं नाही. हे सगळं शिकवत असताना गंमत काय झाली, गेल्या वर्षी कोरोना होता की नाही माहीत? कोण कोण बघितले कोरोना? बघितलं की नाही असं करून मास्क लावून? तसंच उंदराच्या पाठीवर पीस यायची आणि त्या पिसापासून एक किडा इथं चावायचा आणि पिसापासून काय व्हायचं, ताप यायचा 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 आणि माणसं मरायची. त्याला काय म्हणतो लोक ती काय म्हणतात माहिती आहे का? जुन्या बाया म्हणायच्या, आज बिशव्यात येतात तुला बेमारीचा गड्डा आला म्हणतात का नाही? म्हणतात का नाही रे? म्हणतात का? हां, काय होता बेमारीचा गड्डा ती? तर बेमारीचा गड्डा असा होता की इथं बगलमध्ये एक छोटी गाठ यायची, ताप यायचा, असं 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 हात व्हायचा, इतकी मोठी गाठ व्हायची, असली गाठ व्हायची आणि हळूच हळूच श्वास कोंडायचा आणि माणसं मरून जायची. म्हणून त्या काळात माणसाला दवाखान्यात नेण्यासाठी बरेचसे प्रयत्न करायचे, बरेचसे प्रयत्न करायचे. आणि प्रयत्न करता करता एका दिवशी काय झालं, एका दिवशी काय झालं माहिती आहे का? काय झालं, त्यांना मुलगा नाही सांगितलं का मग त्यांनी काय केलं, यशवंत नावाचा मुलगा दत्तक घेतला होता दुसऱ्याचा. पुढी गंमत सांगतो आता, पुढी गंमत सांगतो. इथून चलबुर्गा पाटी इतका अंतर असलेला दवाखाना, एका माणसाला काय झालता, प्लेग झाला होता. म्हणजे काय झालं तर बेमारीचा गड्डा झालता. काय झालता? काय झालता? रिक्षाच नाही, ऑटो बी नाही, बैलगाडी बी नाही. मग तिने काय केलं, आपल्या खांद्यावर घेतलं त्याला. बघा ए अरे बाई असून खांद्यावर घेतलं आणि तिथून तिथपर्यंत चलत गेली. पण काय झालं, त्या माणसाचा रोग ह्यांना झाला. कुणाला झाला? सावित्रीबाई फुले झाला. आणि ह्याच्यामध्ये त्या मरण पावल्या. आणि त्यांना दवाखान्यात नेण्यासाठी सुद्धा लोकांनी पैसे दिले नाहीत. खूप खूप हाल केले, झोपडीमध्ये बसून राहिल्या. कळलं का नाही? एकेकाळी असे केले त्यांनी की आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये ज्या वस्तू असतात त्या वस्तू विकायच्या, दागिने विकायचे आणि लोकांसाठी पाण्याला आलं पाटी घेऊन जा, पेन्सिल घेऊन जा, वहीच घेऊन जा, हे सगळं सगळं वाटप केलं होतं. पण त्या काळात कुणीही कुणीही त्यांनी मेल्यानंतर कुणीही मातीला आलं नाही. नगर परिषद त्या काळातली चालू होती, त्या नगर परिषदनं बेवारस म्हणून त्यांची माती केली. लक्षात तुमच्या? त्याच्यानंतर ज्या ज्या मुली शाळा शिकून पुढे गेल्या त्यांना कळालं आणि मग त्यांनी काय केले, हळूहळू त्यांचा प्रसार केला की सावित्रीबाई फुले ह्या ग्रेट होत्या म्हणून. असं काही खूप मोठं चरित्र आहे त्यांचं, कळलं का? म्हणून तुम्ही आज कुठं आला आला का नाही शाळेत? जर त्यांनी शाळाच काढल्या नसत्या तर काढल्या नसत्या तर किती मोठा संघर्ष झाला असता. समजलं का नाही? म्हणून लक्षात ठेवायचं, आपण आज कोणता दिन साजरा करतोय? बालिका दिन आणि आद्यक्रांती सावित्रीबाई फुले यांची जयंती. लक्षात ठेवा, जे जे वाईट होते ते ते मोडण्यासाठी काही माणसं पुढे येतात. आपण सुद्धा आज ज्या काही वाईट प्रथा आहेत त्या बंद करण्यासाठी पुढे यायचं, हीच प्रेरणा घ्यायची. कळलं का नाही? कळलं का तुम्हाला? कळली ना गोष्ट आजची? चल, पुढची.